दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या सर्रासपणे अंमली पदार्थांचा धंदा सुरू आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी तसेच धुळे जीएसटी प्रकरण या दोन्ही प्रकारात मोक्का कायद्याअंतर्गत एसआयटी स्थापन करून तपास ईडीकडे सोपवण्याची मागणी माजी आमदार अनिल गोटे यांनी केली आहे. ललित पाटील प्रकरण गंभीर असून सबंध देशभरात अंमली पदार्थ पुरवठा करण्याचे काम Nashik येथील मुख्य कार्यालयातून होत असल्याचे तपासात उघड झालंय. सदर प्रकरणातील मुख्य आरोपी ललित पाटील हा सलग महिनाभर फरार होता. या प्रकरणी चौकशी मोक्का कायदा अंतर्गत केल्यास ललित पाटील महिनाभर कोणाकडे होता, कोणत्या व्यक्तीचा ललित पाटीलशी संबंध आहे याचा उलगडा होईल, असे माजी आमदार अनिल गोटे यांनी म्हटलंय. दरम्यान धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात वन खात्याच्या 1 ते 1500 हजार जमिनीवरील वृक्षतोड करून गांजाची शेती करण्यात आली, परंतु एवढे गंभीर प्रकरण देखील दडपून टाकण्यात आलंय. या संदर्भात जर गुन्हेगारांचा शोध घ्यायचा असेल तर अशा गुन्ह्यांचा तपास मोक्का कायद्याअंतर्गत व ईडी सारख्या तपास यंत्रणेकडूनच केला पाहिजे असल्याचे स्पष्ट मत माजी आमदार अनिल गोटे यांनी मांडलंय. दरम्यान आता ही मागणी कोणत्या प्रकारचे वळण धरेल याकडे सर्वांचेच लक्ष लागू नये. Bureau report, Daksh news, Dhule.